पुणे बंगळुरू महामार्गावरील किणी टोल नाक्यावर अवैधरित्या गुटखा वाहतूक करणारा कंटेनर पोलिसांनी पकडला. त्यातून अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांचा मुद्देमाल जयसिंगपूर आणि वडगाव पोलिसांच्या संयुक्त पथकानं ताब्यात घेतलाय. गडहिंग्लज विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांना गोपनीय व्यक्तीकडून माहिती मिळाली. कर्नाटकातून येणाऱ्या एका कंटेनरमध्ये गुटखा असून तो मुंबईत जाणार असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर जयसिंगपूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांचं पथक आणि वडगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक खालिक इनामदार, हवालदार संदीप बांडे, प्रकाश हंकारे, अनिल अष्टेकर यांच्या पथकानं किणी टोल नाक्याजवळ सापळा रचला. मंगळवारी दुपारी दोनच्या सुमारास एम एच शून्य तीन सी व्ही तीस सत्तर या क्रमांकाचा कंटेनर किणी टोल नाक्याजवळ अडवला. सुरुवातीला चालकानं उडवाउडवीची उत्तरं दिली, पण पोलिसांनी कंटेनरची तपासणी केली असता त्यामध्ये पान मसाला आणि सुगंधी तंबाखूची पोती आढळली. चालक शहजाद महमद मुबीन खान आणि त्याचा साथीदार रिजव अहमद खान या दोघांना ताब्यात घेऊन कंटेनर वडगाव पोलीस ठाण्यात आणला. त्यावेळी बासष्ट लाख पंचेचाळीस हजार तीनशे साठ रुपये किमतीच्या तंबाखूयुक्त पान मसाल्यासह पंधरा लाख रुपये किमतीचा कंटेनर असा सत्याहत्तर लाख पंचेचाळीस हजार तीनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. एक महिन्यापूर्वी याच टोल नाक्यावर कंटेनरसह पाऊण कोटीचा गुटखा पकडण्यात आला होता.